Amol Kolhe यांना मराठा आंदोलकांनी घेराव घातल्याचं कळतंय. मराठा समर्थकांनी त्यांना घेराव घालत जाब विचारला. मराठा आरक्षणाची भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी केली. एक मराठा लाख मराठा अशा घोषणाही यावेळी देण्यात आल्या.
स्टेटमेंट पहिल्यापासून साहेब आहे, स्टेटमेंट तुमच्या पहिल्यापासून आहे साहेब.
मी मीडियाला का तुम्ही एक काम करा, मनोज दादांना विचारा, ते मला ओळखतात पर्सनली, आपण त्यांना विचारा.
आम्हाला ठाम भूमिका स्पष्ट सांगा.
काही काळजी करू नका, साहेबांनी कालच भूमिका स्पष्ट सांगितली, शंभर टक्के देणार
काळजी करणार साहेब, मराठा आरक्षण एक मराठा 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 एक मराठा मराठा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
अनिकेत गायकवाड आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. अनिकेत, काय तपशील या संदर्भात?
नम्रता, आपण जर पाहायला गेलं तर आज शिवस्वराज्य यात्रा जी आहे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची, ते आज सोलापूरमध्ये आहे आणि मोहोळमधील कार्यक्रम आटोपल्यानंतर ना काही मराठा बांधव जे आहेत ते अमोल कोल्हे यांना भेटण्यासाठी आले होते. त्यांनी मराठा जो आरक्षणाचा लढा चालू आहे मनोज जरांगे पाटलांचा, त्या संदर्भात भूमिका स्पष्ट करावी असा जाब जो आहे तो अमोल कोल्हेंना विचारला आणि त्यानंतर ना मोठ्या मोठ्या आवाजात जे आहे त्या घोषणा ज्या आहेत त्या मराठा आंदोलकांनी दिलेल्या आहेत. एक मराठा लाख मराठ्याच्या घोषणा ज्या आहेत त्या अमोल कोल्हे अमोल कोल्हेंसमोर दिल्यानंतर ना अमोल कोल्हेंनी देखील त्याला प्रतिसाद दिला. मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व नेत्यांना जो आहे तो मराठा आरक्षणाच्या आंदोलकांची जो जाब विचारला जात आहे त्यालाच आज अमोल कोल्हेंना देखील मराठा आंदोलकांनी जाब विचारलेला आहे आणि मोठा मोठ्या आवाजात घोषणा देखील ज्या आहेत त्या अमोल कोल्हेंसमोर या आंदोलकांनी लावलेल्या आहेत.
हम्म
नम्रता.
धन्यवाद अनिकेत या सगळ्या माहितीबद्दल.
शंभर टक्के आमचा पाठिंबा आहे दादा,
असं साहेब मला मराठा समाजाच्या आरक्षण थांबून साहेब सगळं असं साहेब बोलू नका साहेब. मराठा समाज गोरगरीब जनता साहेब, आमचे जरांगे पाटील साहेब दादा उपाशी राहतील दहा
शंभर टक्के आमचा पाठिंबा आहे. काही काळजी, मी आता स्टेटमेंट काय दिलं मीडियाला ते ऐका आधी.
नाही ना, स्टेटमेंट पहिल्यापासून साहेब आहे, स्टेटमेंट तुमच्या पहिल्यापासून आहे साहेब.
मी मी मीडियाला का तुम्ही एक काम करा, मनोज दादांना विचारा, ते मला ओळखतात पर्सनली, आपण त्यांना विचारा.
आम्हाला ठाम भूमिका स्पष्ट सांगा.
काही काळजी करू नका, साहेबांनी कालच भूमिका स्पष्ट सांगितली, शंभर टक्के देणार.
काळजी करणार साहेब, मराठा आरक्षण एक.